जय महाराष्ट्र. मी फलटण तालुका शिवसेना प्रमुख नानासाहेब इवरे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना काल परवाच माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांच्या संकल्पनेतून ही योजना लागू झालेली आहे. आवाहन करतो की या लो या योजनेचा सर्वाधिक लाभ फलटण तालुक्यातून घ्यावा हे आपणा सर्वांना मी तालुक्याच्या शिवसेनेच्या वतीने आवाहन करत आहे. या योजनेसाठी महाराष्ट्र सरकारने अगदी थोड्याशा कागदपत्रात ही योजना लागू होणार आहे, तरी त्या कागदपत्राची पूर्तता अगदी छोटेसे कागदपत्र आहेत, उत्पन्नाचा दाखला, त्याचबरोबर तुमचं डोमासाईल, त्याचबरोबर आधार कार्ड, रेशनिंग कार्ड आणि दोन फोटो अशा स्वरूपाची कागदपत्र लागणार आहेत. आणि ती कागदपत्र काढण्यासाठी फलटण तालुक्यातील प्रशासकीय यंत्रणेने प्रांत साहेब व माननीय तहसीलदार साहेब यांनी सर्व विभागांना तशा सूचना केलेल्या आहेत. बी डी ओ साहेबांनी अंगणवाडी सेविका व आशा सेविकांना त्या पद्धतीचे तुम्हाला माता भगिनींना या योजनेची माहिती व कल्पना देण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर सेतू सेवा केंद्र तसेच आपले सरकार जे सेवा आहेत गावोगावी त्यांनाही या योजने या योजनेची सर्व माहिती दिलेली आहे. तरी आपण सर्वांनी घाई गडबड न करता या सर्व योजनेचा व्यवस्थित लाभ घ्यावा. त्याचबरोबर या योजनेअंतर्गत जर कोणी आपणाकडून जादा पैशाची मागणी किंवा का डॉक्युमेंट किंवा कागदपत्राविषयी अडवणूक करत असेल तरी शिवसेना पदाधिकारी व वैयक्तिक शिवसेना तालुका प्रमुख म्हणून मी आमच्याशी आपण संपर्क करू शकता. काही अडचणी असल्यासही संपर्क करावा. त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारने ही योजना राबवून अनेक महिलांना व महाराष्ट्र महाराष्ट्र राज्यातील माता भगिनींना या योजनेतून स्वावलंबन किंवा एक आधार देण्याचं काम मोठ्या प्रमाणात चालू केलेलं आहे. आपण जाणताच आहात की महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे झाल्यानंतर महिलांविषयीचे धोरणं जास्त प्रमाणात राबवले गेले आहेत. त्यामध्ये एस टीचं असेल, मुलींना शिक्षणामध्ये सवलती असतील, या सर्व योजना, त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजनेचे पैसे वाढवण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्र सरकार हे महिलांवरती जास्तीत जास्त लक्ष देऊन त्यांना जास्तीत जास्त सुविधा पुरव पुरवू इच्छित आहे. त्याचबरोबर फलटण तालुकाही यामध्ये काही कमी राहणार नाही. त्यामुळं मी सर्व महिला फलटण तालुक्यातील महिला तमाम माता भगिनींना विनंती करतो, आव्हान करतो की आपण सर्वांनी या योजनेचा भरपूर प्रमाणात लाभ घ्यावा. काही अडचणी असल्यास, प्रशासकीय अडचणी असतील किंवा कागदपत्राच्या अडचणी असतील तरी शासकीय स्तरावर सर्व आदेश व्यवस्थित दिले गेलेले आहेत. आपण त्यांच्याशी सम संपर्क करावा. जर तिथून काम न झाल्यास आम्ही सर्वजण आपल्या सोबती आहोत, आमच्याशी संपर्क करावा. धन्यवाद. जय हिंद, जय.